आंबरस आंबरस केला होता आणि तुम्ही मुक्का मुक्कामी आल्या होत्या बघा.
राजून आम्ही गेलो होतो. काय शूटिंग? हा.
हा, मॅक्सी घातली होती तुम्ही, घालीतच नव्हत्या.
हा हा वर घेता तुम्ही.
मी म्हणलं मी साडीच नाही घेणार तुम्हाला, आणि त्या म्हणायच्या मला लय वेळ झाली ही साडी.
वर बाळा इथं ये बसायला. ए बाळा, इथं ये, इथं ये. ते घर खोली आहे. ते काय
ते काय लागत तिला थंड दे. नातू दिला आणि मला एका पेड्यावर बागी त्या कस काय जाऊ पुन्हा काय बॉक्स ते मोकळा बॉक्स आहे, त्याच्यात पेढा काहीच नाहीये.
बॉक्स तिथे सगळं बॉक्स. हे बघ बरं किती पेढे हे काय एवढं पेढे आहेत आणि कुशाला म्हणते नाही नाही.
कुठं पेढे काय हे तीन तीनच पेढे आहेत त्याच्यामध्ये, त्यातले दोन कट करता येतात आम्हाला.
अगं किती पेढे आहेत माहिती का? दहा पेढे आहेत अजून दहा.
कुठे दा एक
बाबो.
मोजून बघ.
दोन तीन चार पाच सहाच पेढे आहेत.
दहा पेढे आहेत आता दहा पेढे.
दहा नाही सहा. तुम्हाला कसं वाटतं एवढ्याशे पेढ्या वागन का आपलं?
नाही नाही, एक एक बॉक्स द्यायला पाहिजे.
बरं पहिलाच ना पहिला नातू झाल्यावर किती मजा असती का नाही?
हा मग.
मग मला काय म्हणायचंय, तुला बॉक्स नाही अजून बॉक्स मोठं पाहिजे काय?
नाही नाही, मला हे लागतच नाही, मला वेगळी पार्टी लागत.
मग काय पार्टी पाहिजे?
आंबा
चला मग लगेच चला मग काय खंबा लागतो म्हटलं लगेच जायला लागणार आपल्याला.
थांबा.
मग आता काय इथं थांबून जाणार का?
मग हा
आते मग.
चला लगेच.
चला.
मग काय
हा मग मला एक गठुडं बांधू दे. यांनी मला सांगितलंय मला गठुडं, तू गठुडं घेऊन ये म्हणल्या. मग आता मला गठुडं बांधायचंय आणि ते तुम्हीच सोडायचं.
म्या कायच गटुड?
हा ते काय असं तुम्ही मला काय म्हणल्या, दिवाळीला ये आणि मला एवढे गठुडं घेऊन ये.
दोघींनी मिळून.
आणि मग मी आता गठुडं बांधे तयार करते, तुमच्या पुढे आणते, तुम्ही ते सोडून द्या.
हा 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 का?
यांनीच मला ती गठुडं आठवतही नव्हतं कुठल्या व्हिडिओ मध्ये बोलायला.
मग बघ आता.
नंदा आल्या दिवाळीला भाऊबीजसाठी आणि आता नंदांना दिवाळीला गठुडं घेऊन चालले.
सरप्राईज!
या बघा नंदनला गठुडं बांधून आणले दिवाळीला आणि आता आले मोठ्या नंदबाई आहेत ना कुरकुटवाडीला राहत्या, त्या म्हणल्या दिवाळीला येईन एवढे गठुडं बांधून आण मला. आता आणलं या बघा बॅग आहे अजून इथंच आहे आणि उतारलंच नाही, आता त्यांच्याच पुढे उतरते डायरेक्ट ते गठुडं.
उतरू लागा.
धरा आता उतरू लागा तुम्ही उठा. मला म्हणलं गठुडं बांधून आण, आता आणले
हा बाई, गटुड्यात काय काय आणलं काय?
मला आणले त्यांनाच नाही आणले.
मायातीच आणले का? हा बरं झाले बरं झाले.
सोडा आता गठुडं.
बाई, या गटुड्यात हा
सोड आता.
मी पार माळशेज घाटात पार किती वेळची चालत होते.
का? बाया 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 बाया, काय बापरे, काय काय आणलंय बाबो.
बसा
किती वस्ती आहेत ग या?
सोडून बघ ना
बघा आता आणले गठुड.
एक दोन तीन चार पाच
आता, सोडून बघ ना.
खोला आता.
सहा.
सोडून बघ काय काय आणले.
बाया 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 बाया.
काढा ना बाहेर बघा.
खाली बस ग, मला बघू दे, इथं बसून बघ.
अयो पार दम लागला माहिती का? अहो त्या घाटामध्ये ना पार लई गर्दी, पार चालता येईना पार रस्त्याने मला पार.
हा. लय गर्दी. अगं आता हे शिवानी, हे आजीनं काय काय आणलं बघ
कोणत्या माळशेज माळशेज घाटा म्हणून चालत आले.
माळशेज घाटातून आले अहो चालत मध्ये पार.
ना. बाया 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 बाया, ये
हे बघा, हे पार गुडघं पार जाम झालं चालता चालता माझं.
बाबो पेरू.
प्लेट आण ना समोर.
पेट्रोलला तर ती बोलले काय चालूच नाही, मग बघितलं नाही.
नातवाला भेटाय गेलो आणि मग नातवाकून आलो, रात्री झोपलो, उठलो, आवरलं सगळं.
किती नातवांना भेटाय गेली का? किती नातू होत? चार का पाच?
दोन नातू झालं, एकली एक झाला, एकली एक झाली.
आणि दो मग ते दोन चार झाली पण.
हा, मग एवढ्याला भेटून आले. मग खा दिवाळी आता आणले गटुड, गटुड बांधून आणले.
हो, मग दिवाळी घेऊन आली काय गटुड घेऊन? बघ ना हे गटुड काय काय आणलंय ग हे काय?
तुम्हाला आवडले का गटुड? त्या आत्यांची घे ग जरा मुलाखत.
ही दिवाळी.
घेतली घेतली माझी पण घेतली. मला पण आवडले एकदम छान आणले, सगळ्या वस्तू मस्त आणल्या.
हम्म.
मस्त आणल्यात ना. मग बसा, करा सुरुवात.
एकदम भारी.
थोडं थोडं नाश्ता करून मग जाऊ हॉटेलमध्ये जेवायला.
ए, तुला खायचं काय शिवानी?
बसा सगळी दिवाळी खायला.
काय काय खायचं ग?
ये खायचंय तिला थोडा.
काय आहे ती? खा ग.
खा ना,
नवीन मोबाईल घेतला का बाळा तुझा?
हम्म?
धरा.
खजूर आहे काय ती?
छान भारी वाटतं ना, मोठं वाटतं ते. मी पण कालच ते साडी जेवायला. जेवायला चला मग.
बाबा का दादा? गप बाळा, गप ना.
Mushroom Manchurian, paneer butter gallery.
पिढा जाऊन बळीचं राजे.
हात हात लावू लावू काय
हम्म, लाव ना बाळा.
इडा पिडा जाऊन बळीचं राज्य. ए हजार वेळा दाखवायचे.
ते त्याच्या संघ आले जरा दाखवायचं एवढं आणलं भाऊ.
तिकडे दाखव, समोर दाखव.
कोणती लागती तुम्हाला? कुठली पाहिजे तुम्हाला सांगा लवकर.
ते बाहेर संग बोलत आहे. मला मग धरून म्हणते तू पहिली घे आता.
घेऊन येतो मग म्हणा, तिच्या मनात आलं घेऊन.
घेते वाली मी जमन. हा चालेल म्हणजे एवढ्या बारी ना तू नाही म्हणून ना. हा.
पुढच्या वेळेस पाहिला तुझा मोबाईल.
पहिला मग पुढच्या वेळेस तो पहिला.
मग मी नाही माहिती कधी पाहिला, मग मध्येच ठेवलं तिला.
पुढल्या वेळेस म्हणलं तू घे पहिला.
अगं ऐक ना, फक्त आहे ना काट वेगळेच का काय?
काहींचा पदर वेगळा आहे.
काट वेगळे नाही याचं त्याला.
नाही नाही,
तुला जो आवडून तो घेऊन.
हे बघा असं आहे सेम. आणि हा ब्लाऊज आहे असं.
हम्म, हिरवीच आहे.
हम्म, हिरवी म्हणजे मोर पोपटी मो हिरवी अशी मिक्स आहे.
पोपटी पोपटी.
आणि हे बघा ब्लाऊज आहे ना, हा वेलवेट टाईप ब्लाऊज आहे.
निम्मा पट्टा आहे निम्मा.
हा हम्म.
म्हणजे आता ते शायनिंगचे निघलेत ना तसे, याला अस्तर नाही लावला असा शिवला तरी चालतो.
हा का?
तुम्हाला जो आवडून तो घ्या, जो राहीन तो राहीन. नाही नाही त्याला बुट्टी आहे बारीक आणि याला बारीक डिझाईन आहे अशी
हम्म, हम्म.
हम्म, हम्म.
नाजूक, जशी माझ्या साडीवर डिझाईन आहे ना तशी डिझाईन पाहिजे.
नाही नाही आहे.
ही दाखवते तुम्हाला.
हो का अक्का, ही साडी मी घेणार आहे. माझ्या हा कलर नाही, तुला घेते असला कोणता कलर घ्यायचा घे.
मला उचलायची पहिली, तो काय मग नाटक करती?
बरोबर तेवढी आहे हा बरं उचल उचल.
काय सांगितलं भाऊ? मला हीच लागत.
बारक्या बहिणीने यावर्षी पार
बरं घे, तुला घ्यायची ती वस्तू.
हा, मला हीच आवडली.
घे म्हणे मग, घे मग, काय नाही.
प्रत्येक वेळेस मी म्हणते का रे बाळा, मी उचलीतच
बरं घे ना मग,
नाही कवाच नाही म्हणते
नाही.
बरं घे ना मग, घे तू
त्या
मी उच
मग.
त्या
उच हा कलर कलर
हा काही ना असा कलर आहे ना, तिच्यामुळं नको म्हणतो मग, घे मग.
पण ह्या गुलाबी फक्त हे
काटे काट.
हा चालेल मग.
काट आहे.
हा ना, हा कलर.
मला वाटतं हा आणि हा कलर सारखाच आहे, फक्त डिझाईन वेगळे,
अहो कलर सारखाच आहे,
काय नाही,
डिझाईन वेगळं आहे.
ह्यालाही काटच आहे, ह्याला पण काटच आहे.
घे म्हणे, घे मग तू कलर तुला आवडतो काय.
तो पण हे बघा हा स्काय ब्ल्यू आहे, तो डार्क स्काय ब्ल्यू आहे
चालेल चालेल. हम्म, फक्त कलर
हम्म, हम्म, हम्म.
आणि हा आहे फक्त काट वेगळे, जवळजवळ सगळ्या सेम आहेत.
एक आहे, फक्त खालचा कलर पट्टा वेगळा फक्त. सगळं सेम, काही बदल नाही एवढा.
हे बघा
हम्म.
कधीतरी तिघी बहिणींनी एक विचाराने घातल्या ना नाही आम्हाला बरं वाटतं का दुसऱ्या वेळेस आहे ना
असं करायचं काय? बर बर बर. हं.
बरोबर आहे ना, असं वाटतं.
अजून छान आणायला बरं वाटतं,
हा
चालतंय
असं
वाटतंच ना असं.
चालतंय.
मला म्हणायचं.
काय झालं मी आता ऐक ना,
कुठल्या एखाद्या कार्याला एक विचाराने
हम्म.
पहिल्यांदा काय केलं होतं?
एखाद्या वेळेस सुनील दादांची घाला, एखाद्या वेळेस तानादाची घाला, एखाद्या वेळेस आमची घाला.
बरोबर आहे ना. हा
हे बघा तो ह्या बघा हा बुट्टीचा आहे
तिच्यात कलर आहे. हा
हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यात हा वेलचा आहे आणि याच्यात पण मला वाटते बुट्टीचा असेल.
हा आहे आहे.
नाही, हा धागा पकड पकडी नाही ना आता.
अहो तो सॉफ्ट कपडे आहेत हे, जो असा कडक असतो ना कडक.
हम्म.
आता हे बघा हे मीनाबाईच्या अंगावरती ना हे कडक आहे ना, ह्याला अस्तर लागतं, हा सॉफ्ट आहे.
हा या- याला याला लागत
तो पसंत केलाय. मग आता तुम्हाला कुठला पाहिजे बघा.
तेच बघत आहे ना, मला आता कोणता कलर घ्यावा.
बघा हा आहे, हा स्काय ब्ल्यू आहे आणि हा थोडा मोरपीस टाईप आहे आणि तो गुलाबी आहे.
हम्म. अगं मग हा असा कलर आहे होनी मला.
आहे ना, मग तो राहू द्या मग तुम्हाला.
हम्म. हा नाही तर मग हा हा बघत आहे ना, याच्यात ग- गुलाबी कलर याच्यात ते आहे पण कमी ना.
हा मग तो बघा, मग एक राहीन जोसनाला आणि एक राहीन
हम्म.
तो घे मीनाबाई, हा
मला वाटतं हा कलर, हा कलर बदलून आणू ना, हा घ्यावा मला.
हा घेऊ घेऊ.
तोच कलर दे. हा कलर हा चांगला वाटतो.
कोणचा?
हा
चिडी लावून दिली.
आकाश चांगलं नाही आकाश.
काय झाले ग? तुझा जीव गुत ए, तुझा जीव गुतलाय का ग?
बाई, तुम्हाला चिडी लावून दिली आता तुमच्या भावाने.
मी नाही चिड जाणार, ती म्हणली ना मला घ्यायचं, मग घेऊन मा काय म्हणणार दुसरं? प्रत्येक वेळेस ती प्रत्येक वेळेस मागेच राहते, बरोबर आहे.
अहो पण तुम्ही पहिल्यापासून तुमचं लग्न झाल्यापासून तुम्ही साडी घाली त्या का नाही?
हम्म. हा.
मग जस काय आपली हौस जास्त झालेली, ते आता आता साडी घालायला लागली, मग त्यांची हौस पहिली ना.
मी बरोबर नाही ना, उलट मी कुठं म्हणते नाही ना, उलट मग मी मी तर उलट म्हटलं तिला घे तू.
नाही पण त्या नाही कुठं म्हणल्या हो, त्या डायरेक्ट
हा.
मी कुठं म्हणते नाही म्हणले.
म्हणल्या ना, आका तुला आवडलं तर घेवली मग तुला तर असंच म्हणल्या ना त्या.
नाही, मी उलट म्हणले ना मी हा, मी कशामुळं म्हटले होते, फक्त माझ्याकडं ना असा कलर आहे ना, तसा कलर आहे ना, म्हणून तिच्यात कमी होता तो असा डायरेक्ट होता, म्हणून म्हणलं तर मग हिच्यात आहे, मग ही घेते मी, त्याच काय एवढं घे, काय नाही
हा हा मग तसं करा.
सूत सारखंच आहे, काय नाही.
फक्त कलर, मग बाकीचं काहीच नसतं. धर, ते पिशवी.
हम्म, सूत सारखं.
घाला मग आणि काढा फो फोटो.
हा. इडा पिडा लावून बळीचं राजे.
तिकडे
कुठं?
तिकडे तिकडे एक साईड राहिली. हा कुठला पाहिजे तुम्हाला घ्या.
कोणता पण मग काय नाही. चांगले आहेत साड्या.
चांगले आवडले
मी तरीच म्हणलं काठपदरी नको, असे जरा वापरायसारखं असल्या मग काय नाही वाटत.
हा. मग काटाच्या नाही येत या.
दोन्ही सारख्याच आहे.
हा साऊथ इंडियन पॅटर्न आहे.
सारख्याच आहे. हां.
साऊथ इंडियन पॅटर्न
म्हणजे
पॅटर्न नवीन आले आता हे.
हा का?
हा
काय कलर वेगळा आहे ना, सगळं सारखंच आहे.
सेम सा हे ह्याच्यात असा ब्लाऊज आहे आणि त्याच्यात तसा ब्लाऊज.
हां. मग याचा असा आहे आणि याचा असा.
हा याचा असा आहे.
हा का? चांगलं आहे दोन्ही पण.
ब्लाऊज वेगळे दिलेत त्याच्यामध्ये, वेगळे पीस आहेत या साड्यांना.
हा का?
काय काय कसं आपल्या साडीमध्ये असतो ना, या साडीचं पॅकिंगच वेगळं आलं आहे.
हं.
नवीन पॅटर्न आहे ना त्याच्यामुळे. कुठला कलर तुम्हाला ठेवणार आहे?
कोणतं आहे पण तसं काही नाही बा.
तरी पण तरी पण तुम्हाला कुठला आवडलाय बा मग मला ठेवा.
तुला कोणता आवडलेला?
मला दोन्ही आवडले आता माझ्याच आवडीने कलर आणल्यात म्हणले हो.
हा काय आतमध्ये कसं आहे?
आकालाही पटली, आकाय म्हणले बरे आहेत अशा हलक्याच.
हा ना, डबल कलर.
हम्म. मीनाबाई म्हणली बरे आहे.
हं.
म्हणजे अंगावर आहे का नाही अशी?
मग हे असंच कलर आहे ना अख्खं?
तुम्ही व्हिडिओ बघितला का भाऊबीजेचा आंजा वहिनी संग आम्या संग?
आणि हा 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 हा
हा त्याच्यात मी घातली पाहिली का गुलाबी कलरची?
हा
हा मग तो कलर मी ठेवलाय मला.
हा काय?
हा म्हणजे तुमच्या भावानी आहे ना आपल्या पाच जणींना आणल्या.
हे सांग, हे सांग.
आणि ह्याच्यात आहे.
याच्यात आतमध्ये आहे ना.
इथं असं ना आतमध्ये मला वाटते.
नाही, असंच असणार आहे.
हा असंच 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 असं.
असंच असणार आहे आणि याचा असा असणार आहे.
हा पिंक कलर आहे त्याला.
हम्म. कोणती घेऊ मला?
तुम्हाला आता जी आवडेल ती, तुम्हाला कुठली आवडली ती तुम्हाला ठेवा. ब्लाऊज हा हा घ्या तुम्ही.
चांगला दिसतो ना. आणि हा जॉसनाला चांगला दिसतो.
हम्म, दोन कलर.
हा, एक भाची आहे, ती भाची दिवाळीला येऊन गेली, मला लेट झालं म्हणून आता त्यांच्या मम्मीकडं त्यांची साडी ठेवते. ही जॉसनाची साडी परत चेंज नाही झाली पाहिजे. हा कलर आहे तुम्हाला.
आणि आत्यांची?
हा मला आहे.
हम्म.
हा हा, आणि हा तुम्हाला.
हा कलर मला आहे हा. माझ्या भाऊजाईने मला साडी आणली बरं का दिवाळीला.
दिवाळी.
हा, मला पण आणली, भाचीला पण आणली.